ई व्ही एम बाबत चर्चा चालू असताना डिसेंबर नऊ ला हरियाणा हायकोर्टाने एक निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं, कागदपत्र उघड करा आणि उमेदवारांना द्या. कारण का पहिल्यांदा हरियाणामध्ये निदर्शनास आलं की पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवलं जातं. Under rule ninety three into bracket two into bracket A of nineteen sixty one, Conduct of Election Rules nineteen sixty one, ह्याच्या अंतर्गत तुम्हाला सगळ्या कागदांचं व्हेरिफिकेशन करण्याची परमिशन ही तुम्हाला कायद्यान्वये दिली आणि त्याच्या आधारावरती हायकोर्टाने डिसिजन दिला की तुम्ही ओपन करा आणि त्या त्यांना. काल रात्र, काल संध्याकाळी गव्हर्नमेंट आणि इलेक्शन कमिशननी मिळून हा रूल बदलून टाकला. त्यांनी सांगितलं, सगळी कागदपत्र उघड करता येणार नाही, काही मर्यादित प्रमाणात कागदपत्र उघड करता येतील. आणि हे बंधन त्यांनी हायकोर्टालाही टाकलं की हायकोर्टही आमच्याकडे कागदपत्र पाठवू.